मग surabhiचं ऑडिशन मी दिलं. त्यात काय ओव्हर कॉन्फिडन्स माझा. चार पानी बृहदेश्वर मंदिराबद्दल मला त्यांनी लिहून दिलं होतं की हे पाठ करून कॅमेरासमोर बोलायचं आहे म्हणून.
हं.
ते आदल्या दिवशी मला पाठवून दिलं होतं सिद्धार्थ काकनी.
हं.
तर ते मी पाठ केलं आणि मला माझ्या स्मृतीवर पूर्ण विश्वास होता की मी खूप छान पद्धतीनं ते करणार. आणि त्या वयाच्या आत्मविश्वासाने मी कॅमेरा फेस केला, मी म्हणायला सुरुवात केली आणि खूप छान सुरुवात झाली वगैरे हसून विसून.
हं.
चार वाक्य झाले आणि मी सगळे विसरले. पुढची चार पानं मी विसरली. <laughs> आणि माझं म्हणजे आणि मला हसूच यायला लागलं, कारण माझी एकच रिॲक्शन असते की त्यामुळे मला स्वतःचंच हसू यायला लागलं की किती मूर्ख आहे मी, की मला कुठला आत्मविश्वास होता आणि काय मला काहीच आठवत नाहीये.
<laughs>
तर ऑडिशन घेणारे सुनील शानबाग, ते थिएटरपासून मी ओळखत होते, त्यामुळे मी खूप कम्फर्टेबल होते त्यांच्याबरोबर.
हां. हं, हं.
तर ते म्हणाले, नाही नाही, बोलत जा, स्क्रिप्टमध्ये बघून बोलत जा, बोलत जा. म्हणून मी थांबवलं नाही ऑडिशन, स्क्रिप्टमध्ये बघितलं, हसले, ते केलं पूर्ण.
हं. हं.
आणि ते झाल्यानंतर मी म्हटलं हे काही मला मिळत नाही, surabhiची गोष्ट.
हं. surabhiचं. हो, हो.
आणि सिद्धार्थजींनी पण ती ऑडिशन पाहिली आणि म्हणाले की काय म्हणजे किती चुकते ही, त्याला दिसायला वगैरे ठीक आहे पण <laughs> चुकते किती ती. तर गीता म्हणाली की नाही बघ ती किती चांगली हसतीये, म्हणजे तुझ्या धीरगंभीर स्वभावाला जे आपल्याला एक हवंय, एक दुसऱ्या पिढीची एक एक बॅलन्स आणि वेगळ्या पद्धतीचं एक अप्रोच सूत्रसंचालनासाठी, तो तिचा परफेक्ट आहे, हिलाच घेऊया, बघ मस्त होईल ते.
हो. गिव्ह अँड टेक म्हणजे हां, हे हवंय. हां, हां. बॅलन्स. हां, हां. हो, हो. बरोबर.
तर सिद्धार्थ मग म्हणाले, गीताचं ऐकलं त्यांनी लकीली, आणि म्हणून मला surabhi मिळाली. म्हणजे वाईट ऑडिशनमधून मला surabhi मिळाली.
ओह वॉव!
<laughs>